मी आपल्याला एक विश्वास देतोय. हा विश्वास मी देण्याची आवश्यकता नाही आहे. खरं म्हणजे हा विश्वास आपल्याच मनात आहे, तुमच्याच मनात आहे, महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या मनामध्ये आहे. जात पात धर्म पंथ भेद भाषा विरहित महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या मनामध्ये हा विश्वास आहे. फक्त त्याची वाच्यता या व्यासपीठावरून मी करणार आहे. तो नंतरचा विषय आहे. पण जो विश्वास महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये आहे किंवा जी इच्छा या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये आहे, त्या महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा आज मी या ठिकाणी व्यक्त करतोय तुमच्या साक्षीनं आणि जाहीर करतोय की 2024च्या या विधानसभेच्या निवडणुकीनंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पुन्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे होणार आहेत. होणार ना? करायचं ना? शपथ घ्यायची ना? शब्द द्यायचा ना? <laughs> ते साहेब आपण बोला. <laughs> साहेब म्हणतात लोकसभेचा बोला. लोकसभेचा बोलायची काय आवश्यकता नाही आहे साहेब. आज लोकसभा आपण 2 ते 3 लाखाच्या मताधिक्याने जिंकलोत आपण. अर्थात त्याच्याकरता मी नाही उभा आहे, त्याकरता नाही इथे आलोय मी, त्याकरता इथे नाही उभा आहे. आज जनसंवाद मेळावा आहे, हा जनसंवाद मेळावा आहे. आपले पक्षप्रमुख उद्धव साहेब आपल्याबरोबर संवाद साधणार आहेत आणि आपण भाग्यवान आहोत की या जनसंवाद मेळाव्याची सुरुवात शिवरायांच्या हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेला रायगड, या रायगडच्या पावनभूमीतून या जनसंवाद दौऱ्याची सुरुवात झालेली आहे. आणि आता हा दौरा अखंड महाराष्ट्रामध्ये आपले पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा होणार आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.